आणि ज्या बीडमध्ये हे काय बीड हा तो आका किंवा वाल्मिक कराड हा तो काय त्याला ताणून कुत्र्यासारखा मारतेली भर बाजारात माणसं. त्याला राजाश्रय आहे, त्याच्या दारात SP झोपतोय, त्याच्या दारात कलेक्टर झोपतोय, त्याच्या बदल्या कोण करून आणतंय? आणि तुम्हाला माहीत नाही का, लायटरनं डोळं जाळताय. अरे छत्रपती संभाजी महाराजांचा जो छळ केला त्यानंतर 300-400 वर्षांनी हा छळ केला आहे तुम्ही. आणि हे राज्यकर्त्याला माहीत नाही का ह्यानं 32-32 खून केलेत, हे काय करतायत? आणि ह्यांना जर माहिती नसेल तर मग का राहिले ते? औरंगजेबाला सुद्धा लाजवतील या पटीचं या राज्यामध्ये ही या सत्तेच्या माध्यमातून व्यवस्था आहे. औरंगजेब सुद्धा इतका वाईट मला वाटत नव्हता त्यावेळेला, केला असेल छळ त्यानं, पण या पद्धतीनं औरंगजेबी वागला त्याच्यापेक्षाही पुढची स्टेप ह्यांनी गाठली.